स ची गंमत. एक भित्रा प्राणी.
ससा.
आंघोळ करताना काय वापरतात?
साबण.
जंगलाचा राजा कोण?
सिंह.
प्रभू श्रीरामाच्या पत्नीचे नाव काय?
सीता.
लाकडी वस्तू बनवणारा?
सुतार.
धान्य पाखडण्याचे एक साधन?
सूप.
आपल्या घरातील मोठ्या माणसांची काय करावी?
सेवा.
पगाराला इंग्रजीत काय म्हणतात?
सॅलरी.
आपल्या देशाच्या सीमेवर रक्षण करणारे?
सैनिक.
टोमॅटोपासून एक बनवला जाणारा पदार्थ?
सॉस.
एका मुलाचे नाव?
सौरभ.
एका सरपटणाऱ्या प्राण्याचे नाव?
साप.
तुझे नाव काय आहे?
संस्कृती.